विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे म्हणजे बार्टी मार्फत एक नवीन अपडेट आलेली आहे ते बघणार आहोत. मी Vidyarthi Mitra प्रवीण भिमटे त्याला त्या याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. बघ बघूयात आपण. बघा, बार्टी मार्फत एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य मिळणार आहे. ते आर्थिक सहाय्य कशा संदर्भात आहे, काय आहे ते पुढे बघणार आहोत आपण. चला बघा, बार्टी मार्फत बार्टी मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या, म्हणजे मुख्यतः बार्टी अनुसूचित जातीवरच काम करते हे तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. जे उमेदवार महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस साठी उत्तीर्ण झाले आहेत अशा उमेदवारांना मुख्य परीक्षेकरिता कुठलीही अडचण जावी जाऊ नये याकरिता त्या परीक्षेसाठी एक रकमी आर्थिक सहाय्य प्रदान करते. ही योजना आहे. जे एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेला विद्यार्थी आहेत ते यासाठी अर्ज करू शकतात, ठीक आहे. पुढे जाऊयात आपण समोर. <clears throat> बघा आता मग योजनेचे स्वरूप काय आहे. आताच आपण योजना पाहिली कशा संदर्भात आहे, मुख्य परीक्षा जे राज्यसेवा पास झाले आहेत एम पी एस सी त्याकरिता आहे. मग पात्र अनुसूचित जातीच्या उमेदवारांना एक रमी एक रकमी म्हणजे किती रक्कम भेटणार आहे तर पंधरा हजार रुपये यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे मुख्य परीक्षेच्या तयारीकरिता. पुढे जाऊ, ठीक आहे. मग पात्रता काय असणार आहे बघूयात आपण. पात्रता बघा, उमेदवार महाराष्ट्रातील राज्यातील अनुसूचित जातीचा असावा, म्हणजे एस सी प्रवर्गामध्ये जितक्या जाती येतात, ठीक आहे, एकोणसाठ जातीपैकी कुठल्या तरी तो जातीचा असावा, म्हणजे अनुसूचित जातीच्या प्रवर्गामधील तो विद्यार्थी असावा. बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या जो पूर्वपरीक्षेमध्ये जे उत्तीर्ण झाले आहेत, म्हणजे निकाल जाहीर झाला कधी, बारा तारखेला, याच महिन्यात बारा तारखेला निकाल झाला, म्हणजे आयोगाच्या साईडवर आला आणि त्यानंतर ही काय आली, ॲड आली. ही योजना योजना बार्टीने लागू, म्हणजे पूर्वीपासूनच आहे पण या वर्षी करिता, ठीक आहे. अर्ज कर, करण्यासाठी मग काय करायचं आहे आपल्याला बघूयात. उमेदवाराने खालील दिलेल्या लिंकवर गुगल फॉर्म वर जाऊन चौदा चार दोन हजार पंचवीस पूर्वी ऑनलाईन अर्ज भरावायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरणे हे बंधनकारक आहे, म्हणजे यांनी गुगल लिंक बनवली आहे त्याच्यावर तुम्हाला फॉर्म भरायचाच आहे आणि तो ऑफलाईन पण भरायचा आहे, ते पुढे माहिती सांगतो. बघा मग हे लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला इथे नाही मिळेल, डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक मी टाकून देईल. हे फक्त तुम्हाला इथे माहिती असावी म्हणून अशी गुगल लिंक येईल, ते डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पुढे जाऊ, ठीक आहे. त्याच्यावर तुम्हाला गुगल लिंकवर काय करायचं आहे, ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. मग परत दुसरा पॉईंट बघू, ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त उमेदवाराने सदर जाहिरातीसोबत अर्ज अचूक भरून अर्जासोबत खाली नमूद केलेले कागदपत्रांची स्वसाक्षांकित छाया म्हणजे छायांकित प्रत हार्ड कॉपी, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर सिग्नेचर करून, स्वछायांकित म्हणजे काय सिग्नेचर करायचं, बार्टी कार्यालयात पुण्याला पाठवायची आहे तुम्हाला. पोस्टने पोस्ट किंवा कुरिअरने पाठवा, प्रत्यक्ष नेऊन पण देऊ शकता तुम्ही. आणि ते किती तारखेपर्यंत द्यायचे आहे तर पंधरा चार दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे चौथ्या महिन्यात. ठीक आहे, संध्याकाळी पाच वाजतापर्यंत तो तुम्हाला भरावा लागेल. आणि कागदपत्रा का, कागदपत्राच्या पॉकेटावर M P S C राज्यसेवा दोन हजार चोवीस मुख्य परीक्षा आर्थिक सहाय्य असे नमूद करायचं आहे. म्हणजे जे पॉकेट पाठवणार तुम्ही पोस्टनी किंवा याच्यानी, त्याच्यावर ते हा मजकूर लिहून घ्यायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. ठीक आहे, काही प्रश्न असतील, फास्ट झालं असेल कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्ही. ठीक आहे, पुढे जाऊया. मग आता मी आधीच म्हटलं की कागदपत्र स्व स्व छायांकित पाठवायचे आहेत, तर मग कुठले कागदपत्र आहेत? कारण गुगल लिंकला ऑनलाईन भरायचा आहे, त्याच्यानंतर तो तुम्हाला काय मिळेल, गुगल लिंकचा फॉर्म आणि हे कागदपत्र. तर त्याच्यात कागदपत्र कुठले आहेत ते बघूयात आपण. ठीक आहे, जातीचा दाखला जर म्हणजे कास्ट सर्टिफिकेट किंवा जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी कोणताही एक असला तरी चालतो. रहिवासी दाखला म्हणजे डोमेसाईल महाराष्ट्राचं, एम पी एस सी राज्यसेवा पूर्व परीक्षेचे प्रवेशपत्र आणि आधार कार्ड, हे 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 तुमचं प्रवेशपत्र काय करायचं आहे, जोडायचं आहे आणि मुख्यचा रिझल्ट जोडून द्यायचा त्याच्यासाठी. ठीक आहे, कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक आणि पहिल्या पानाची त्याची पासबुकची झेरॉक्स, कुठलीही बँक चालेल, हे पाच डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक आहे. पुढे जाऊया. बघा, ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करणे बंधनकारक. आधी मी जे गुगल लिंक दिली होती त्या गुगलवर तुम्हाला गुगल लिंकवर काय करायचं आहे, ऑनलाईन अर्ज करायचाच आहे. मग त्याची प्रिंट घ्यायची आहे, त्याच्यासोबत मागे आता जे मी सांगितले कागदपत्र ते काग कागदपत्र स्वसांग स्वछायांकित स्वसाक्षांकित करून त्याचे छाया छा छायांकित कॉपी काय करायची आहे, त्या अर्जाला जोडायची आहे आणि तो पोस्टने किंवा कुरिअरने पाठवायचे आहे आणि त्याच्यावर कुठलं नाव लिहायचं आहे, राज्यसेवा मुख्य दोन हजार चोवीस साठी आर्थिक सहाय्य म्हणून असं नमूद करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन्ही स्वरूपात बघा, म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन, ऑनलाईन आधी ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑफलाईन पाठवून द्यायचा आहे किंवा प्रत्यक्ष जाऊन बार्टीच्या कार्यालयात पुण्याला तुम्हाला द्यावं लागेल. ठीक आहे, केवळ ऑनलाईन अर्ज किंवा फक्त हार्ड कॉपीचा अर्ज जमा केल्यास अर्ज ग्राह्य धरल्या जाणार नाही. म्हणजे दोन्ही प्रकारात तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे, आधी ऑनलाईन आणि नंतर ऑफलाईन पाठवून द्यायचा आहे किंवा प्रत्यक्ष नेऊन द्यायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. अर्ज पाठवण्यासाठीचा पत्ता बघा, शेवटच्या टप्प्यावर आहोत आता आपण. ठीक आहे, तर याचा पत्ता पत्ता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे. ठीक आहे, बार्टी अठ्ठावीस क्वीन्स गार्डन कॅम्प पुणे चार एक एक शून्य शून्य एक. अधिक माहितीसाठी हे परत नंबर आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, या नंबरवर संपर्क करा. जर पत्ता नाही मिळाला तर या संपर्कावर सुद्धा तुम्ही कॉल करून फोन करून बार्टीला याबद्दल विचारणा करू शकता. तर अशी एक अपडेट होती जे मुख्य परीक्षासाठी तुम्हाला एम पी एस सीला आर्थिक सहाय्य बार्टीतर्फे होतं. जे विद्यार्थी आता पूर्व परीक्षा पास झाले आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, जे एस सी प्रवर्गातील विद्यार्थी आहेत ते. तर ही अपडेट होती, याबद्दल तुम्हाला माहिती द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो बघा, माझं नाव प्रवीण भीमटे, मी Vidyarthi Mitra म्हणून यूट्यूबवर काम करतो, आपलं चॅनल आहे. तर या चॅनलला जुळून राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब तर कराच, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांपर्यंत एम पी एस सी करणाऱ्या शेअर करा.
अ, परत तुम्ही व्हॉट्सअप लिंकला जु-, व्हॉट्सअप चॅनलला जोडू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. टेलिग्राम लिंकला सुद्धा, टेलिग्राम चॅनलला सुद्धा जोडू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. बरेच तुमचे प्रश्न असतील, ते प्रश्न कमेंटमध्ये टाका, त्याचे मी उत्तर दे-, देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.